दाखवा दाखवा, रिप्लाय द्या.
जल्लोष साजरा होणार का? या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडणार का? आणि इतिहास घडल्याच जमाय. सर्वांना आतुरता लागली, काय घडलंय, काय झालंय.
या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आम्ही आहोत.
सर्वांच्या नजरा लागल्या स्क्रीनकडं.
आणि जगदीश दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इतिहासातील एक ऐतिहासिक क्षण.
आणि कशी आहे रेग आणि धमक. वय झालं परंतु सिद्ध करून दाखवलं. टायगर अभी जिंदा है. हाच तो टायगर. ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या बैलाला बॉस म्हणून संबोधलं जातं.